तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलोय वाठार स्टेशन येथे. इथे यात्रेचं एक नाही पारंपरिक असं मैदान आहे, ओपनचं भरलेलं. तर या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेत, चला पाहूया.
हिंद केसरी शंकर.
वाघोलीकरांचा हिंद केसरी शंकर पुसेगावच्या मैदानात राहिला होता ना?
पुसेगावच्या मैदानात.
अर्था कंस्ट्रक्शन वाठार स्टेशन.
त्यांचा सरदार ना?
सरदार.
हिंद केसरी सरदार.
हिंद केसरी सरदार विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन नाजूक.
त्यांचा नाजूक का?
हां, नाजूक.
चालतं.
त्याचं काजू.
काजू. गाव कुठलं?
जाधववाडी.
मालकांचं नाव सांगा की.
जाधव साहेब.
जाधव साहेब. बलमा. गाव कुठलं? नसरापूर. मालकाचं नाव सांगा की. अक्षय
अक्षय शेठ दावणे.
अक्षय शेठ दावणे. पण सांगा ना.
आदरकेचा राजा सुहास निंबाळकर.
अच्छा, सुहास निंबाळकर आदरकीकरांचा राजा.
बडेकर तडवळे.
विनोद बडेकर तडवळे. बैलाचं नाव काय?
देवा.
देवा. नाव सांगा की. लक्ष. गाव कुठलं?
वाठार स्टेशन.
मालकांचं नाव सांगा की.
निखिल चव्हाण. हरण.
हरण्या. गाव कुठलं?
वाठार स्टेशन.
वॉटर स्टेशनच का? चल, नाव सांगा की. सोन्या. गाव कुठलं? वाटर. या मालकांचं नाव सांगा की.
प्रवीण माने.
प्रवीण माने. PSI साहेबांचा वजीर. बरेच मैदानं गाजवलेला असा बैल आहे हा मित्रांनो, नामांकित बैल असा. लारा PSI साहेबांचा का तुमचा? जाधव साहेब. ही जाधव साहेबांचाच बावऱ्या नवीन खरेदी आहे. इकडं वजीर पण आहे.
मापरवाडी.
मापरवाडी करांचा माणिक आणि पलीकडं रतन. मालकांचं नाव सांगा की.
चित्तन संपळा आदित्य आदित्य सावंत.
लकी. गाव कुठलं? पसरणी. मालकांचं नाव सांगा की. मालुसरे. पसरणीकरांचा वजीर. पसरणीकरांचा लकी. मालकांचं नाव काय? बापू बिल्लारे. नाव सांगा की बैलाचं.
हिंगणगावचा थायमान.
हिंगणगावकरांचा थैमान. मालकाचं नाव काय?
श्रीकांत डांबा.
आणि इकडं?
तेव्हा पाखऱ्या.
पाखऱ्या.
श्रीकांत डांबा हेच.
अच्छा, घरची गाडी का? चालतं. नाव सांगा.
मार्शल.
मार्शल. आणि इकडं? सुंदर. गाव कुठलं? बुगाव, मुळशी. चल. पाखऱ्या. गाव कुठलं?
मूर्ती. पलीकडं? नंद्या. मूर्तीकरांचाच?
नाही, नावळी.
नावरी.
नावळी, नावळी.
नावळी. नाव सांगा.
शंकर सरकार.
सरकार. वाघोलीकरांचं सरकार. मालकाचं नाव काय?
सूरज भोईटे.
चालतं. दबंग. इकडं?
पक्षा.
पक्षा. गाव कुठलं?
आसनगाव.
आसनगाव. मालकांचं नाव काय?
विनोद काका कळंबे.
वायदूळ. गाव कुठलं? नीरावागस. बारामतीकरांचा वायदूळ. इकडं?
कृष्णा.
कृष्णा मेकळी, बारामती का?
निकम ड्रायव्हर. निकम ड्रायव्हर यांचा.
चालतं. नाव सांगा.
देवा.
गाव कुठलं?
नांदवड.
नांदवड. मालकाचं नाव सांगा की.
गुंडा पवार, नांदवड.
गुंडा पवार नांदवडकरांचा देवा. आणि इकडं?
हा, मल्हार.
मल्हार. नाव सांगा की मालकांचं.
गुंडा पवार.
त्यांचंच आहे का? अच्छा, गुंडा पवार यांचंच मल्हार. थैमान. गाव कुठलं? करंजखोप. मालकाचं नाव सांगा की. अनिरुद्ध नवनाथ चव्हाण.